रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे यांचे निकटवर्तीय सहकारी व ठाणे जिल्हा महासचिव तथा अकोला लोकसभा प्रभारी सचिन कोकणे व बदलापूर महिला आघाडी मेघा कोकणे यांच्या पुढाकारानं दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मूर्तिजापूर तालुका अध्यक्ष दिवंगत प्रवीण कोकणे यांच्या स्मृतीस 2024 या दिनदर्शिकेचे प्रकाशन दीपक भाऊ निकाळजे यांच्या हस्ते केंद्रीय कार्यालय, छेडानगर, चेंबूर या ठिकाणी करण्यात आली. सदर प्रसंगी राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांनी सर्व कार्यकर्त्यांना येणाऱ्या लोकसभा निवडणुका लक्षात घेत सगळ्यांनी कामाला लागा, तुम्हाला हवी ती मदत पक्षाकडून केली जाईल अशा सूचनाही दिल्या. याप्रसंगी महाराष्ट्र कार्याध्यक्ष बाळासाहेब पवार, विदर्भ कार्याध्यक्ष राजेंद्र नितनवरे, कार्यालय प्रमुख तानाजी मिसळे, ठाणे जिल्हा अध्यक्ष मंगेश जाधव, मुंबई संघटक नितीन जाधव, ईशान्य मुंबई अध्यक्ष प्रशांत तोरणे, दक्षिण मध्य मुंबई अध्यक्ष प्रदीप सोनावणे, उत्तर मध्य मुंबई अध्यक्ष राजू कटारनवरे, चेंबूर तालुका अध्यक्ष आकाश घोडके, युवा नेते संदेश चव्हाण आदी उपस्थित राहिल्याबद्दल सचिन कोकणे यांनी यावेळी सगळ्या पदाधिकाऱ्यांचे व कार्यकर्त्यांचे आभार मानले. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.